रामकृष्ण हरी मंडळी, तर आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये व मी या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी सासवड शहराचे सौंदर्य वाढवणाऱ्या आणखीन एका मंदिराविषयी माहिती सांगणार आहे. तर आपण माझ्या पाठीमागे जे मंदिरचे दृश्य पाहू शकता, हे संत सोपान काका समाधी मंदिर आहे. संत सोपान काका हे विठ्ठलपंत कुलकर्णी यांचे तिसरे अपत्य होते व यांनी सासवड शहरात 1297 साली समाधी घेतली आहे. तर मित्रांनो, ही आहे चामई नदी व चामई नदीच्या तीरावर वसलेले हे संत सोपान काका समाधी मंदिर आहे व नदीच्या कडेला चिटकूनच आपल्याला एक कुंड पाहायला मिळते. तर आपण मंदिराच्या आत जाऊन पाहूया मंदिराच्या आतल्या परिसरातले दृश्य. तर चला मग.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मंदिराच्या आतमधील परिसरात. आपण पाहू शकता, असे सुंदर असे मंदिर आहे हे व मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला संत सोपान काका समाधी मंदिराच्या समोर नागेश्वर मंदिर पाहण्यास मिळते. नागेश्वर मंदिर म्हणजेच महादेवाचे मंदिर आहे. तर नागेश्वर मंदिराच्या मागे आपल्याला मंदिराचा सभागृह पाहण्यास मिळतो. तर आपण सभा मंडपाच्या पुढे एका भिंतीवर एक असा भव्य असा मोठा मारुती रायाची मूर्ती पाहू शकतो. ती अशी अतिशय सुंदर मूर्ती आहे व आपण पुढे आल्यानंतर मंदिराचे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या कडेला संत सोपान काका यांच्या जीवनात घडलेले काही प्रसंग चित्ररेखाटनातून दाखवले आहेत. तर आपण हे चित्र पाहिल्यानंतर आत आलो, आपल्याला एका बाजूस पुंडलिक व दुसऱ्या बाजूस श्री मारुतीरायाचे दर्शन होते. मारुतीरायाच्या मूर्तीच्या समोर राम, सीता आणि लक्ष्मण यांचे दर्शन होते व पुंडलिकाच्या मूर्तीच्या समोर विठ्ठल व रुक्माईचे दर्शन होते. त्यानंतर आपण थेट सोपान काका यांच्या समाधीपाशी येतो. तर आपल्याला ही संत सोपान काकांची मूर्ती पाहण्यास मिळते. अतिशय सुंदर प्रकारे ही मूर्ती सजवली गेली आहे व मूर्तीच्या मागे श्रीकृष्णाची एक छोटीशी व सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मंदिराच्या बाहेरच्या बाजूस. हे मंदिर आपण पाहू शकता किती सुंदर आहे. या मंदिराच्या आत्ताच नूतनीकरणाचे काम झाले आहे. यासाठी 18 लाख रुपये खर्च आलेला आहे. हा खर्च संत सोपान काका सहकारी बँकने केलेला आहे. तर आपल्याला येथे श्री गुरुदेव दत्त यांचे हे मंदिर पाहण्यास मिळते. या मंदिराचाही नूतनीकरणात जीर्णोद्धार, नव्याने जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. तर आपण पाहू शकता, अतिशय सुंदर अशी ही मूर्ती व दत्त मंदिराच्या बाजूलाच एक मंदिर आहे. हे मंदिर संत सोपान काका यांची धाकटी बहीण संत मुक्ताई यांचे मंदिर आहे. तर आपण संत मुक्ताई यांच्या मंदिराकडे जाऊया आता. तर मित्रांनो, संत सोपान काका हे वारकरी संप्रदायातील सर्वात महान संत मानले जातात. संत ज्ञानेश्वर यांची पालखी एकादशीला सासवड येथे पोहोचते व द्वादशीला संत सोपान काका यांची पालखी पंढरपूरला प्रस्थान करते. साधारणपणे 14 दिवसात ही पालखी पंढरपूरला पोहोचते. आपण हे जे समोरच्या बाजूस महाकाय चिंचेचे वृक्ष पाहू शकता, हे वृक्ष सुमारे 700 वर्षांपासून येथे उभे आहे. या वृक्षाचे वैशिष्ट्य, या वृक्षाच्या मुळ्यांमध्ये श्री गणेशाच्या प्रतिमा आपल्याला दिसतात व या वृक्षाचे नाव गणेश वृक्ष आहे. हे वृक्ष हे तेच वृक्ष आहे ज्या वृक्षाखाली संत सोपान काका यांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे. हे वृक्ष इतके जुने व अतिशय बलाढ्य जाड खोडाचे वृक्ष आपल्याला पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, आपण या मंदिरास अवश्य भेट द्या व संत सोपान काका यांचे दर्शन नक्कीच घ्या. तर सध्यासाठी मी जातो, भेटूयाल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.